Good afternoon, everyone. I would like to welcome all of you for the inauguration ceremony of Summer Internship Program twenty twenty-five organized by Maharashtra University of Health Sciences, Nashik. As we begin this event, it is customary to invoke the divine presence the, uh, with the lighting of ceremonial lamp, a symbol of purity, wisdom, and the ushering in of knowledge, positivity, and enlightenment.
S I P कॅम्पसाठी महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून जमलेले सगळे डॉक्टर मित्र, आज तुमचं भाग्य आहे की आमच्या उच्च आणि तंत्र शिक्षणाचे जे महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून जे राहिलेले आहेत, आपल्या महाराष्ट्राचं भूषण आहे, त्याचबरोबर संगणकामध्ये क्रांती आणणारा एम एस सी आय टीचा जो कोर्स सुरू झाला तो सरांमुळे झाला. वैद्यकीय शिक्षणाचे सर मंत्री होते. सर आज आपल्याला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून भेटलेले आहेत.
विघ्नहर हेल्थ सेंटरच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या एस आय पी कार्यक्रमाच्या साठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सभागृहातील सर्व मान्यवर, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार आणि उपस्थित बंधू भगिनींनो, वेळ कमी आहे कारण मला पुढे काही कार्यक्रम आहे, पण ही आनंदाची गोष्ट आहे की तुम्ही सगळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले जे इंटर्न्स आहात, तुम्ही अनुभव घ्यायला या हॉस्पिटलची निवड केली.
आणि माझी खात्री आहे की या ठिकाणचा अनुभव, जसं डॉक्टर राऊत साहेबांनी सांगितलं, फक्त सर्पदंशाबद्दलच नाही तर कंप्लीट हेल्थकेअरच्या संदर्भात तुम्हाला या शिबिरामध्ये ज्ञान मिळणार आहे आणि जाताना तुम्ही चांगल्या आठवणी घेऊन जाणार आहात. अडचणी आहेत, परंतु अडचणींना बाजूला सारून अनुभव आणि ज्ञान या दोन गोष्टी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण तयार झालेला आहात. मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक विभागाचा मंत्री राहिलो. सुरुवातीला हायर अँड टेक्निकल एज्युकेशनचा मिनिस्टर झालो, नंतर ऊर्जा मंत्री झालो, मेडिकल एज्युकेशनचा मंत्री झालो, विधानसभेचा अध्यक्ष झालो, गृहमंत्री झालो, अर्थमंत्री झालो, लेबर मिनिस्टर झालो, एक्साईज मिनिस्टर झालो आणि आता आमदार म्हणून विधानसभेमध्ये काम करतो आहे. या भागातल्या लोकांनी सलग आठव्यांदा मला विधानसभेमध्ये निवडून पाठवलं आणि त्याच्या जोरावरच नुसती डेव्हलपमेंटचीच कामं नाही तर पॉलिसी मेकिंगची कामं, कारण मेनली मंत्र्यांनी किंवा गव्हर्मेंटनी डेव्हलपमेंटच्या बरोबर पॉलिसी मेकिंग बनवायला पाहिजे. आणि त्यावेळेला मी ज मी जरी डॉक्टर नसलो किंवा वैद्यकीय क्षेत्रातला नसलो, मला वैद्यकीय क्षेत्रातलं फार ज्ञान नसलं तरीसुद्धा सगळ्या सहकाऱ्यांच्या साह्यानं मेडिकल एज्युकेशनमध्ये सुद्धा अनेक बदल केले. अनेक बदल करणं पुढं राहून गेलं, कारण राजकारण सारखं बदलत असतं. पण ठीक आहे, एक गेला तर दुसरा कोणीतरी एक चांगलं काम त्या ठिकाणी करेल. आणि म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. डॉक्टर राऊतांच्याबद्दल सांगितलं. डॉक्टर राऊत हे माझे पर्सनल डॉक्टर पण आहेत, पण दरवेळेला मला इथे यायला लागतं असं नाही. मी मुंबईला असो नाही तर दिल्लीला असो, काही वाटलं की डॉक्टर साहेबांना फोन करायचा, त्यांनी सांगायचं थांबा आता मी थोड्या एक एक मिनिटात तुम्हाला मेडिसिन टेक्स्ट करतो. आणि त्यांचा टेक्स्ट मेसेज आला की ती औषधं विकत घेऊन यायची आणि ती औषधं घ्यायची आणि बरं व्हायचं. असे आमचे ऋणानुबंध आहेत, कौटुंबिक संबंध आहेत आणि स्वतःचं गाव घर सगळं धरणामध्ये बुडीत झाल्यानंतर नारायणगावला येऊन, म्हणजे त्यांनी आधी मेडिकलचं एज्युकेशन घेतलं, एम डी झाले, मॅडम पण त्यांना साथ देत आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत समाजाची सेवा केली. इथं मी ज्या भागातून निवडून येतो तो एक शेजारीच मतदारसंघ आहे. तिथं आपण एक शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालय सुरू केलेलं आहे आणि त्या उपरुग्णालय उपजिल्हा रुग्णालयामध्ये सी टी स्कॅनपासून डायलिसिसपासून बाकीच्या सगळ्या सुविधा निर्माण केलेल्या आहेत आणि दिवसाला जवळजवळ पाचशे सहाशे लोकांची ओ पी डी त्या ठिकाणी असते. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये सुद्धा या सुविधा असतील तर आपली मुलं आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर चांगलं काम करून दाखवतात आणि तोच अनुभव घेण्यासाठी तुम्ही आलात. उद्या तुम्ही एम बी बी एस झाल्यानंतर, एम एस झाल्यानंतर, एम डी झाल्यानंतर आणखीन वैद्यकीय क्षेत्रातली वेगळी वेगळी क्षेत्र तुम्ही अनुभवल्यानंतर तुम्हाला सुद्धा तुमचं असंच एक आनंदाचं जीवन सुरू करता येईल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो आणि पुढील कार्यक्रमाला जायची परवानगी मागतो.